महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकामध्ये अक्षरशः सर्व पक्षांना आणि विशेषतः भाजपला बिनविरोध राजकारणाचं एक खूळ लागलेलं आहे. महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये मुंबईपासून अगदी छोट्या मोठ्या महानगरपालिकांपर्यंत शेकडो अर्ज काल शेवटच्या दिवशी माघारी घेतले गेले आणि त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणला गेला. साम दाम दंडभेद सगळ्याचा वापर केला गेला आणि लोकांना अर्ज माघारी घ्यायला लागले. कालपर्यंत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत अक्षरशः 21 नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत, ज्यामध्ये जवळजवळ सगळेच्या सगळे हे सत्ताधारी पक्षाचे आहेत. मग हे असं का होतंय? अनगरमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या काळात देखील आपण असंच बघितलं की तिथले लोक म्हणत होते की अनगरमध्ये एक प्रकारची बिनविरोध निवडून येण्याची परंपरा आहे. म्हणजे लोकशाहीला काळीमा फासणाऱ्या या गोष्टी आहेत. बिनविरोधाचं एवढं खूळ का? बिनविरोधाचा हा सगळा जो अट्टहास आहे, या अट्टहासामध्ये काल सोलापूरमध्ये अक्षरशः एका मनसेच्या नेत्याचा खून केला गेला आणि तरीही बिनविरोधाची ही जी आग आहे ती अजूनही सोलापूरमध्ये शांत झाली नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे या सगळ्या राजकारणामध्ये सोलापूरमध्ये देखील भारतीय जनता पक्षच उठावदारपणे सगळ्यात पुढे दिसतोय. हे सगळं का होतंय आणि काल सोलापूरमध्ये नक्की काय घडलं ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. Solapur महानगरपालिकेमध्ये येत्या 15 जानेवारीला 102 नगरसेवकांच्यासाठी एक महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणावर दबावतंत्राचा वापर काल शेवटच्या दिवशीपर्यंत केला गेला, कारण 3 तारखेची शेवटची मुदत होती अर्ज माघारी घेण्याची. प्रत्येकालाच आजकाल असं वाटायला लागले की आपण बिनविरोध निवडून आलो म्हणजे आपण जास्त उठावदारपणे महान नेते ठरतो आणि असा प्रयत्न संपूर्ण राज्यभरात वेगवेगळ्या नगरपालिकांमध्ये, महानगरपालिकांमध्ये सध्या केला जातोय. याच राजकारणात काल Balasaheb sarawade या मनसेच्या सोलापूर शहराध्यक्षाचा, विद्यार्थी सेनेच्या शहराध्यक्षाचा खून केला गेला आणि या खुनामागे ज्यांचा नाव सांगितलं जाते किंवा जे संशयित आरोपी आहेत हे सर्व भारतीय जनता पक्षाचे सोलापूरमधले नेते आहेत. सोलापूरच्या प्रभाग क्रमांक 2 मधली ही घटना. या ठिकाणी शालन शंकर शिंदे यांनी भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या बंडखोर उमेदवार म्हणून रेखा सरवदे यांनी अर्ज दाखल केलाय. म्हणजे रेखा सरवदे यांना देखील तिकीट पाहिजे होतं, त्यांना मिळालं नाही म्हणून त्यांनी अपक्ष अर्ज भरलाय. या ठिकाणी मग रेखा सरवदे यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न शालन शंकर शिंदे यांच्या गटाकडून म्हणजे त्यांच्या पतीकडून या सर्वांच्याकडून करण्यात आला. यासाठी साम दाम दंडाचा वापर ऑलरेडी अगोदर केला असेल. काल शुक्रवारी यासाठी भरपूर मारामाऱ्या देखील झाल्या. शंकर शिंदे आणि समोरचा सरवदे हे दोन्हीही गट कदाचित एकाच समाजातले आहेत असं देखील समजतं. या दोन्ही गटांमध्ये राडा झाला, हाणामारी झाली. त्यानंतर असं समजलं की संध्याकाळपर्यंत रेखा सरवदे यांनी आपला अर्ज माघारी घेतला. म्हणजे या ठिकाणची जी निवडणूक होती त्या निवडणुकीत आता रेखा सरवदे राहिल्या नव्हत्या.
पण तरी देखील वाद चालू होता, मारामारी चालू होती. त्यामध्येच शंकर शिंदे या भाजपच्या नेत्याचं जे ऑफिस होतं ते काही लोकांनी, कार्यकर्त्यांनी फोडलं. याचा राग धरून मग नंतर जेव्हा वाद पुन्हा सुरू झाला तेव्हा रेखा सरवदे यांच्या नवऱ्याचे जे चुलत भाऊ आहेत ते म्हणजे मनसेच्या विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष असलेले बाळासाहेब सरवदे हे त्या ठिकाणी आपला भाऊ बाजीराव सरवदे आणि आपला पुतण्या आदित्य सरवदे यांना घेऊन चर्चा करण्यासाठी, वाद मिटवण्यासाठी म्हणून शंकर शिंदे यांच्याकडे गेले होते. त्या ठिकाणी या वादावर चर्चा करत असताना पुन्हा एकदा हाणामारी झाली आणि त्या हाणामारीमध्ये आपल्याकडे असलेल्या धारदार शस्त्रांनी शंकर शिंदे आणि त्यांच्या इतर काही कार्यकर्त्यांनी या बाळासाहेब सरवदे यांचा खून केला. याचवेळी बाळासाहेब सरवदे यांचे भाऊ बाजीराव सरवदे आणि पुतणे आदित्य सरवदे यांना देखील मारहाण करण्यात आली आहे. ते दोघे देखील सध्या हॉस्पिटलाइज्ड आहेत, पण बाळासाहेब सरवदे यांचा मात्र इथं मृत्यू झालाय. असं सांगितलं जातं की बाळासाहेब सरवदे हे मनसेचे विद्यार्थी सेनेचे नेते असणारे अमित ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्ती आहेत. पण या सगळ्या भाजपच्या राजकारणामध्ये, भाजप विरुद्ध बंडखोर भाजप यांच्या राजकारणामध्ये मनसेच्या एका तरुण नेत्याचा इथं मृत्यू झालाय. पण हे प्रकरण दिसतंय तेवढं साधं नाही आहे. या प्रकरणामध्ये प्रभाग क्रमांक 2 मधून एक महत्वाची व्यक्ती निवडणूक लढवते आहे, ती म्हणजे सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे पुत्र किरण देशमुख. आणि असा सध्या आरोप केला जातोय की किरण देशमुख यांना तो संपूर्ण प्रभाग म्हणजे त्या प्रभागातले सर्व 4च्या 4 नगरसेवक, संपूर्ण पॅनल बिनविरोध निवडून आणायचं होतं आणि त्या बिनविरोध निवडून आणण्यामध्ये हे सरवदे हे संपूर्ण जे फॅमिली आहे ती एक प्रकारे अडसर बनली होती आणि म्हणूनच हा सर्व वाद केला गेला किंवा त्यांच्यावर सर्व प्रकारे दबाव आणला गेला असा सध्या आरोप केला जातोय. या घटनेनंतर सोलापूरमध्ये अक्षरशः खळबळ माजली आणि त्यानंतर Prashant ingle जे मनसेचे सोलापूरचे नेते आहेत त्यांनी जी प्रतिक्रिया दिली त्या प्रतिक्रियेत देखील लक्षात येत होतं की कशा पद्धतीचा कितकी मोठी घटना आहे ही सोलापूरमधल्या एका शहरासाठी. Prashant इंगळेंनी सांगितलं की या संपूर्ण हत्येमागे सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि त्यांचे पुत्र किरण देशमुख आहेत आणि त्यांच्यामुळेच हे संपूर्ण घडलेलं आहे आणि या ठिकाणी विजयकुमार देशमुख यांची आमदारकी रद्द केली पाहिजे, किरण देशमुख यांना अटक झाली पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली. यावेळी त्यांनी गृहमंत्र्यांना महाराष्ट्राच्या अत्यंत गंभीर असा प्रश्न विचारला जो खरंच विचारण्यासारखा प्रश्न आहे, तो म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झोपलेत काय? कारण महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या प्रमाणावर राजकारण होत असताना, निवडणुका होत असताना विशेषतः भारतीय जनता पक्षाचेच नेते सगळीकडे मोठ्या प्रमाणावर बिनविरोध निवडून येत आहेत आणि सगळीकडे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी याचं काहीतरी उत्तर दिलं पाहिजे. सध्या या प्रकरणामध्ये 11 संशयित आहेत, त्या 11 पैकी 4 लोकांना अटक करण्यात आलेली आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीनंतर प्रश्न असा उभा राहतो, या बिनविरोध निवडणुकीच्या या रेसमध्ये मोठ्या प्रमाणावरती पैशाचा वापर केला जातोय. पैसा देऊन ज्याला खरेदी करता येत नाही त्या सर्वांची हत्या करण्यापर्यंत आता सध्या नेते पोचलेले आहेत. ज्या पद्धतीने हे राजकारण खेळलं जाते आणि सोलापुरात जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. आणि इथं हे सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत, सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी अशा प्रकारच्या गोष्टी करणं हे जास्त लाजिरवाण आहे. कारण महाराष्ट्रात जर भारतीय जनता पक्षाची किंवा शिवसेनेची सत्ताधारी पक्षांची जर एवढी पकड असेल, ताकद असेल, तर निवडणुका झाल्यानंतर देखील त्यांचे उमेदवार निवडून येतीलच. तर जर ते निवडून येऊ शकतात तर मग त्यांना बिनविरोधासाठी एवढ्या थराला जाण्याची गरज काय, हा प्रश्न गंभीर आहे आणि तो आपण विचारला पाहिजे. या संपूर्ण मुद्द्यावर तुमचं काय मत आहे आणि सोलापूरमध्ये घडणाऱ्या या गोष्टींच्या बद्दल तुमच्याकडे काही महत्त्वाचे अपडेट असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. सोलापूरच्या या घटनेचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.